श्री गो. से.हायस्कूल येथे स्वागत व सत्कार सोहळा संपन्न. पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्था संचालित श्री गो. से.हायस्कूल पाचोरा येथे दिनांक पाच ऑक्टोबर रोजी स्वागत व सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. गोसे हायस्कूलची माजी विद्यार्थिनी कुमारी योगिता रवींद्र चौधरी हिनं एम पी एस सी या स्पर्धा परीक्षेत यश मिळवून मंत्रालयीन कनिष्ठ सहाय्यक या पदावर नियुक्ती मिळवल्याबद्दल तिचा शाळेमार्फत शालेय समिती चेअरमन माननीय दादासो श्री खलील देशमुख व तांत्रिक विभागाचे चेअरमन माननीय अण्णासो श्री वासुदेव महाजन यांच्या हस्ते स्वागत व सत्कार करण्यात आला. आपल्या प्रास्ताविक भाषणातून माननीय दादासो श्री खलील देशमुखी यांनी मातृ व पितृछत्र हरपलेल्या कुमारी योगिनी हिनं संघर्षमय परिस्थितीत प्राप्त केलेल्या यशाचा गौरव केला. सत्कारास उत्तर देताना कुमारी योगिता चौधरी हिनं शालेय जीवनात तिला शिक्षकांनी, शाळेनं केलेल्या मार्गदर्शनाबद्दल, सहकार्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री एन आर ठाकरे, उपमुख्याध्यापक श्री आर एल पाटील, पर्यवेक्षक श्री ए बी आहिरे, सौ ए आर गोहिल, सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री एम टी कौंडिन्य, तांत्रिक विभाग प्रमुख श्री एस एन पाटील, माजी पर्यवेक्षक श्री शांताराम चौधरी, कुमारी योगिता हिचे नातेवाईक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री एम एन देसले सर व आभार प्रदर्शन श्री डी डी कुमावत सर यांनी केले.